नमस्कार, मी डॉक्टर आशा, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण पेन किलर म्हणजे वेदनाशामक गोळ्या याबद्दल बोलणार आहोत. या गोळ्या कोणी घेऊ नयेत, या गोळ्या घेताना काय प्रिकॉशन घ्यायला हवी आणि या गोळ्यांचे साईड इफेक्ट काय असतात आणि या गोळ्यांमुळे होणारे आजार कोणते असतात ते आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. पेन किलर्स या ओव्हर the counter आपल्याला इझिली मिळतात, डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन लागत नाही. डोकं दुखायला लागलं, पोट दुखायला लागलं, दाढ दुखायला लागली, काहीही त्रास झाला, अंगदुखी झाली की आपण मेडिकलमध्ये जातो, म्हणतो की आम्हाला असा असा त्रास होतोय, हे दुखते ते दुखते, लगेच मेडिकलवाला तुम्हाला गोळ्या देतो आणि आपण येऊन त्या गोळ्या खातो आणि आपल्याला बरंही वाटतं. आणि काय होतं की आपल्याला सवय लागून जाते की आता गोळ्या आणायच्या, खायच्या आणि पडायचं, असं होऊन जातं. पण ह्या गोळ्या जर तुम्ही लाँग टर्म किंवा खूप काळापासून घेत असाल तर त्याचा आपल्या शरीरावर खूप घातक असा परिणाम होऊ शकतो. ते म्हणजे कसं, कारण ह्या गोळ्या ज्यावेळेस आपल्या शरीरात जातात, आपल्या पोटामध्ये जातात, पोटामधून त्या आतड्यांमध्ये जातात आणि रक्तांमधून ते लिव्हरमध्ये त्याचं मेटाबॉलिझम होतं, तिथे त्याचं विघटन होतं आणि किडनीमधून ते बाहेर टाकलं जातं. म्हणजे एवढी सायकल ते फिरून येतं. त्यामुळे मेन मेन ऑर्गन त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये येतं, पोट, आतडे, आपलं किडनी आणि आपलं लिव्हर, आणि यामुळे ह्या ऑर्गनवर आपल्याला याचा परिणाम प्रामुख्याने बघायला मिळतो. पेन किलरचे प्रकार कोणते आहेत? एक तर प्रत्येकाच्या घरात असणारं Crocin, पॅरासिटामॉल ताप कमी करण्यासाठी किंवा अंगदुखीसाठी पण आपण रेग्युलरली यूज करतो. दुसरं आहे की जे डायक्लोफिनॅक आहे, ॲसिलोफिनॅक आहे किंवा जे निमिसुलाइड, ओवेरॉन, डायनापार किंवा Combiflam अशी आपण जी औषधं रोजच्या म्हणजे दुखण्यासाठी घेतो त्याला एनसेड असं म्हटलं जातं. म्हणजेच non steroidal anti inflammatory drugs हे आपल्याला ओव्हर the counter मिळतात. म्हणजे मेडिकलमध्ये जे ड्रग्स मिळतात त्याच्यामध्ये एनसेड असतात आणि पॅरासिटामॉल असतं. बाकीचा तिसरा ग्रुप आहे तो म्हणजे ओपाइड ॲनल्जेसिक. ओपाइड ॲनल्जेसिक म्हणजे याच्यामध्ये असतात सिडेटिव्ह, झोप येण्याची औषधं असतात आणि ह्याने दुखणं पण कमी होतं. हे डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय मिळत नाही. याच्यामध्ये मॉर्फिन असतं, कोडिन असतं, ट्रॅमाडॉल, अल्ट्रासेट अशा पद्धतीची औषधं असतात. चौथा औषधांचा ग्रुप आहे ते म्हणजे की अँटी एन्झायटी, अँटी डिप्रेसंट आणि सिडेटिव्ह टाईप ऑफ ड्रग्स. याच्यामध्ये डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तुम्हाला औषधं दिली जातात. तुम्हाला डिप्रेशन आलेलं असेल, त्यामुळे तुम्हाला मानसिक त्रास होत असेल किंवा दुखत असेल तर त्यासाठी ही औषधं डॉक्टरांच्या सल्ल्याने दिली जातात. पाचवा महत्त्वाचा ग्रुप आहे तो म्हणजे कॉर्टिकोस्टिरॉइड. हे स्टिरॉइड बेस्ड औषधं असतात. ज्या लोकांना क्रॉनिक इन्फ्लमेटरी डिसीज असतात किंवा ऑटो इम्युन डिसीज असतात, अर्थरायटिस किंवा अशा पद्धतीचे जे आजार असतात, अशा लोकांमध्ये कॉर्टिकोस्टिरॉइड खूप चांगलं काम करतात आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानेच हे स्टिरॉइड देतात, कारण याच्यामध्ये शुगर वाढण्याची शक्यता जास्त असते. तर हे एवढे 5 प्रकार आहेत पेन किलरचे. तर ओव्हर the counter किंवा आपल्याला विदाऊट डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय मिळणारी औषधं म्हणजे पॅरासिटामॉल आणि NSAID, non steroidal anti inflammatory drugs. तर या ड्रग्जमुळे आपल्याला काय काय दुष्परिणाम होतात ते आपण थोडक्यात बघूयात. पेन किलरचे साईड इफेक्ट बघण्याआधी पेन किलर कशा पद्धतीने काम करतात ते थोडक्यात बघू.
ज्यावेळेस आपल्या कुठल्याही शरीराच्या भागामध्ये दुखत असेल किंवा सूज आलेली असेल त्यावेळेस त्या भागामध्ये प्रोस्टाग्लँडिन नावाचं हार्मोन तयार झालेलं असतं आणि ह्याच हार्मोनमुळे ते सूज येणं, दुखणं, लालसरपणा येणं ह्या गोष्टी घडत असतात. आणि या प्रोस्टाग्लँडिनची निर्मिती होण्यासाठी दोन एन्झाईम्स मदत करत असतात. त्यापैकी एक आहे COX-1 enzyme, दुसरं आहे COX-2 enzymes. त्यापैकी असणारं COX-1 enzyme हे आपल्या जे स्टमकचं आतलं आवरण आहे, जे म्युकस मेम्ब्रेन आहे किंवा जे संरक्षण कवच आहे त्याला निरोगी ठेवण्यासाठी किंवा त्याला हेल्दी ठेवण्यासाठी मदत करत असतं आणि आपलं ते प्रोटेक्शन करत असतं. तर हे पेन किलर काय करतात, COX-1 enzyme किंवा COX-2 enzyme यांची निर्मिती कमी करतात आणि त्यामुळे प्रोस्टाग्लँडिन कमी होतं. प्रोस्टाग्लँडिन कमी झालं की दुखणारा भाग कमी दुखायला लागतो, सूज कमी होते, लालसरपणा कमी होतो आणि आपल्याला आराम मिळतो. आणि याबरोबर आणखी काय होतं, हे COX-1 enzyme जे आहे जे आपल्या जठराला निरोगी आणि हेल्दी ठेवण्याचं काम करतं, ॲसिड कमी करण्याचं काम करतं आणि याचीसुद्धा निर्मिती कमी झाल्यामुळे काय होतं, जठराला इजा व्हायला लागतात, तिथे जखमा व्हायला लागतात, तिथे सूज यायला लागते आणि पेन किलर सतत घेतल्यामुळे काही लोकांना पोटातले अल्सर झालेले बघायला मिळतात, कारण तिथलं कॉक्स एन्झाईम नष्ट झालेलं असतं, तिथलं म्युकस मेम्ब्रेन तिथे निघून गेलेलं असतं. तर हे आता पेनकिलरच्या साईड इफेक्टपैकी एक साईड इफेक्ट म्हणजे पोटामध्ये अल्सर होणं. ज्यावेळेस आपण पेन किलर खातो ते आपल्या अन्ननलिकेतून जठरामध्ये जातात, म्हणजे स्टमकमध्ये जातात, स्टमकमधून ते स्मॉल इंटेस्टाईन, मग नंतर लार्ज इंटेस्टाईन म्हणजे आपल्या आतड्यांमध्ये जातात आणि आतड्यातून ते रक्ताच्या मार्फत लिव्हरमध्ये जातात आणि लिव्हरमध्ये त्याचं मेटाबॉलिझम होतं, विघटन होतं आणि तिथून लिव्हरमधून रक्तामधून ते कुठे जातात, किडनीमध्ये जातात आणि किडनीमधून ते लघवीच्या मार्फत बाहेर काढले जातात. पेन किलरचे साईड इफेक्ट दोन पद्धतीचे असतात. एक तर शॉर्ट टर्म म्हणजे पेन किलर घेतल्यानंतर काही तासांमध्ये किंवा काही मिनिटांमध्ये तुम्हाला त्रास व्हायला लागला, त्याचे रिॲक्शन यायला लागली तर आपण त्याला म्हणूया शॉर्ट टर्म असणारे साईड इफेक्ट. दुसरा जो आहे ते म्हणजे लॉंग टर्म असणारे साईड इफेक्ट. याच्यामध्ये दीर्घकाळाने आपल्याला लक्षणं दिसायला लागतात किंवा त्याचा त्रास व्हायला लागतो. तर शॉर्ट टर्म जी लक्षणं आहेत पेन किलरमध्ये त्याच्यात आपण पॅरासिटामॉलपासून सुरुवात करूयात. म्हणजे आपण जी डोलो किंवा Crocin किंवा कॅल्पॉल अशा ज्या पद्धतीने Crocinचं सेवन करत असतो, ताप आला, अंग दुखायला लागलं तर त्याची साईड इफेक्टची जी शॉर्ट टर्ममध्ये दिसणारी प्रमुख लक्षणं आहेत ते म्हणजे काही लोकांना पोट दुखायला लागतं, पोटामध्ये रखरख वाढते किंवा जळजळ होते, जुलाब व्हायला लागतात, इनडायजेशनचा त्रास होतो आणि काही लोकांना खूप रेअर आहे, क्वचितच ॲलर्जिक रिॲक्शन आलेली बघायला मिळते. अंगाला खाज येणं किंवा हातापायांना सूज येणे, डोळे लाल होणे अशा खूप रेअरली ॲलर्जिक कंडिशनमध्ये आपल्याला Crocinचे साईड इफेक्ट बघायला मिळतात.
Crocin अतिशय सेफ असं औषध आहे, सुरक्षित पेन किलर म्हणून आपण ओळखतो. प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा इझिली आपण Crocin देऊ शकतो. दीर्घकाळापासून जर तुम्ही Crocin पॅरासिटामॉलचं सेवन करत असाल तर तुमच्या रक्तातील पांढऱ्या पेशींचं प्रमाण कमी होतं किंवा तुमच्या रक्तातील तांबड्या पेशींचं प्रमाण कमी होतं. त्यालाच आपण पॅन्सायटोपेनिया किंवा ल्युकोसायटोपेनिया असं म्हणतो. दीर्घकाळापासून जर तुम्ही हे Crocin paracetamol घेत असाल, लाँग टर्म यूज करत असाल तर तुमचं लिव्हर परमनंट डॅमेज होऊ शकतं, तुमचं लिव्हर निकामी होऊ शकतं, लिव्हर फेल होऊ शकतं आणि तुम्हाला गंभीर स्वरूपाचा आजार होऊ शकतो. त्यातल्या त्यात ज्या लोकांना फॅटी लिव्हरचा त्रास आहे, हिपॅटायटिस म्हणजे कावीळ ज्या लोकांना झालेली असेल किंवा ज्या लोकांना लिव्हर कॅन्सर असेल किंवा ज्या लोकांना लिव्हर सिरोसिस नावाचा आजार असेल तर अशा लोकांमध्ये हे पॅरासिटामॉल Crocin घेणं अतिशय डेंजरस होऊ शकतं. मेडिकल शॉपमध्ये आणखी जी पेनकिलर आपल्याला इझिली अवेलेबल असतात त्याच्यापैकी असणारी जी non steroidal anti inflammatory drugs म्हणजे एनसेड, त्याच्यामध्ये Combiflam, ibuprofen, nimesulide, diclofenac, aceclofenac, Voveran, Dynapar, naproxen अशी बऱ्याच प्रकारची औषधं मिळतात. ओव्हर the counter available असतात, कुठलंही प्रिस्क्रिप्शन लागत नाही. पण या औषधांचे साईड इफेक्ट अतिशय घातक असतात. ICUमध्ये मी 25 वर्षाचा मुलगा पेन किलर 1.5 महिन्यापासून घेत असल्यामुळे त्याची किडनी निकामी झाली होती, त्याला डायलिसिस लागत होतं आणि शेवटी तो मल्टी ऑर्गन फेल्युअरमध्ये गेला आणि शेवटी त्याचा जीव पण गेला. म्हणजे पेनकिलर इतके घातक होऊ शकतात जर तुम्ही विदाऊट प्रिस्क्रिप्शन किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याविरोधात जर घेतले तर त्याचे साईड इफेक्ट अतिशय भयंकर असतात. तर हे एनसेड म्हणजे non steroidal anti inflammatory drugs याच्यामध्ये आपल्या जठरांवर म्हणजे आपल्या स्टमकवर अतिशय भयंकर परिणाम होतात. तिथे अल्सर तयार होतात, म्हणजे जखमा तयार होतात. मोठ्या प्रकारच्या जखमा झाल्यामुळे तिथे ब्लिडिंग किंवा रक्तस्राव व्हायला लागतं आणि कधी कधी तिथल्या शिरा फुगल्यामुळे जर ज्या लोकांना लिव्हर सिरोटिक नावाचा आजार असतो अशा लोकांमध्ये इसोफेजल व्हरायसेस झालेले असतात, म्हणजे तुमच्या रक्त जे अन्ननलिका असतात त्याच्या रक्तवाहिन्या अगदी टणक किंवा जाड झालेल्या असतात, फुगलेल्या असतात आणि त्या पेनकिलरच्या सेवनामुळे ह्या शिरा कधी कधी फुटू शकतात किंवा रप्चर होऊ शकतात. तर त्याला व्हरायसल किंवा इसोफेजल व्हरायसल ब्लीड असंही म्हटलं जातं. तर तुम्हाला पेनकिलर घेताना म्हणजे एनसेड घेताना अतिशय काळजीपूर्वक घेणं फार गरजेचं आहे. महत्त्वाचं कॉम्प्लिकेशन आहे पोटामध्ये जखमा होणं, पोटामध्ये अल्सर होणं आणि परफोरेशन होणं किंवा त्या जखमा फुटून तिथे रक्तस्राव होणं. दुसरं महत्त्वाचं कॉमनली आपल्याला बघायला मिळतं ते म्हणजे की किडनी म्हणजे आपलं मूत्रपिंड निकामी होणं. किडनी का खराब होते? किडनीमध्ये काय होतं, हे औषधं फिल्टर करून ते आपल्या लघवीमार्फत बाहेर टाकले जातात. पण ज्यावेळेस ह्या औषधांचा ओव्हरडोस होतो, म्हणजे जास्त प्रमाणात ही औषधं घेतली जातात, लिव्हरमध्ये मेटाबॉलिझम करून किडनीमध्ये जर वारंवार ही औषधं येत असेल तर किडनी पण काही कालांतराने या औषधांना फिल्टर करू शकत नाही आणि त्यामुळे किडनीचं पण काम अतिशय कमी होतं आणि किडनी फेल होऊ शकते.
काही लोकांना जर डायक्लोफिनॅक घ्यायची सवय असेल, दीर्घकाळापासून ते डायक्लोफिनॅक घेत असतील तर अशा लोकांमध्ये वॉटर रिटेन्शन होतं. वॉटर रिटेन्शन झालं की तुमच्या शरीरातील फ्लुइड ओव्हरलोड होतो आणि त्याचा लोड आपल्या हृदयावर येतो आणि हृदयाचं पण काम हळूहळू कमी व्हायला लागतं, त्याला आपण कार्डियाक फेल्युअर म्हणतो. तर लाँग टर्म तुम्ही दीर्घकाळापासून ओव्हरडोसमध्ये जर डायक्लोफिनॅक घेत असाल तर वेळी सावध राहा, डॉक्टरांच्या सल्ल्यानेच असे पेनकिलर घ्या. तर दोन पद्धतीचे साईड इफेक्ट्स आपल्याला बघायला मिळतात. एक तर आहे शॉर्ट टर्म, याच्यामध्ये पोटाशी संबंधित असणारी लक्षणं आपल्याला प्रामुख्याने दिसतात, जसं जळजळ होणं, पोटामध्ये रखरख वाढल्यासारखी वाटतं, तोंड कोरडं पडणं किंवा गरम वाफा निघणं किंवा पोटात आग पडल्यासारखी वाटणं, ही जी लक्षणं दिसतात ती शॉर्ट टर्म असतात. किंवा पोटदुखी, जुलाब असंही आपल्याला बघायला मिळतं. आणखी शॉर्ट टर्ममध्ये आपल्याला बघायला मिळतं ते म्हणजे ॲलर्जिक रिॲक्शन, खाज येणं, सूज येणं. आणि लाँग टर्ममध्ये आपण बघतो तर काय होतं की त्या ऑर्गनचं परमनंट डॅमेज होतं, जसं की लिव्हर, किडनी निकामी होणं, फेल होणं किंवा आतड्यांमध्ये परफोरेशन होणं, पोटामध्ये अल्सर किंवा जखमा होणं. ही झाली जी साईड इफेक्ट आहेत ती पेनकिलरची. आता आपण कॉर्टिकोस्टिरॉइड जी औषधं म्हणजे स्टिरॉइड म्हणून वापरली जातात ॲज अ पेन किलर, तर याच्यामुळे काय होतं, तुमच्या रक्तातील साखर वाढू शकते, तुमचं वजन वाढू शकतं आणि तुम्हाला मेटाबॉलिक सिंड्रोममध्ये जे आजार येतात त्याच्यामध्ये हायपरटेन्शन, डायबिटीज, हाय कोलेस्ट्रॉल अशा संबंधित आजार होऊ शकतात जर तुम्ही लाँग टर्म कॉर्टिकोस्टिरॉइड यूज करत असाल तर. ही औषधं तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्यानेच मिळतात. तिसरा ग्रुप जो आपण बघितला होता तो म्हणजे ओपाइड अनाल्जेसिक. याच्यामध्ये मॉर्फिन, कोडिन किंवा ट्रॅमाडॉल, अल्ट्रासेट अशी औषधं वापरली जातात. तर ही औषधं, या औषधांमुळे तुम्हाला थोडीशी झोप येऊ शकते, कॉन्स्टिपेशन
होऊ शकतं.
अँटीडिप्रेसंट किंवा अँटी अँझायटी जी औषधं असतात ज्याच्यामध्ये मोस्टली सिडेटिव्ह वापरले जातात, तर ह्या औषधांमुळे काय होऊ शकतं, गाडी चालवताना तुम्हाला ही औषधं दिली जात नाहीत किंवा घेऊ शकत नाही, तुम्ही गाडी चालवू शकत नाही, तुम्हाला याची सवय होऊन जाते, तुम्हाला डिसिजन मेकिंग जी पॉवर असते ती कमी होते, तुमची स्मृतिभ्रंश झाल्यासारखा वाटतो, मेमरी लॉस होऊ शकते. तर हे झालं तुम्हाला अँटीसायकोटिक किंवा अँटीडिप्रेसंट औषधांमुळे होणारे साईड इफेक्ट. तर आता पेन किलरमध्ये जास्त कॉमनली ओव्हर the counter मिळणारी औषधंपैकी दोनच औषधं आहेत, ती म्हणजे Crocin आणि NSAID, non steroidal anti inflammatory drugs. तर ही औषधं जरी तुम्हाला विदाऊट प्रिस्क्रिप्शन मिळत असेल तरी तुम्ही ती घेताना काय प्रिकॉशन घ्यायची ते बघूयात. एक तर तुम्हाला ह्या गोळ्या 5 किंवा 7 दिवसांपेक्षा जास्त दिवस घ्यायच्या नाहीत. जर तुम्हाला अंडरलाईन किडनीचा आजार नसेल, किडनी तुमची सुरक्षित असेल, हेल्दी असेल, तुमचं लिव्हर चांगल्या स्वरूपात असेल तर तुम्ही ही औषधं घेऊ शकतात. 5 दिवस तुम्ही सकाळ संध्याकाळ किंवा सकाळ दुपार संध्याकाळ जसा डोस जो इंडिकेटेड केलेला असतो तो डोस घेऊ शकता, पण 7 दिवसांपेक्षा जास्त दिवस तुम्हाला हा औषधांचा डोस घ्यायचा नाही.
ज्या लोकांना किडनीचा आजार आहे, मूत्रपिंडाचे विकार आहेत, किडनी फेल आहे किंवा ज्यांना जुना डायबिटीज आहे त्यामुळे किडनीचं काम कमी झालेलं आहे किंवा ज्या लोकांना यकृतासंबंधित आजार आहेत, लिव्हर सिरोटिक आहे किंवा हिपॅटायटिस आहे, कावीळ झालेली आहे किंवा फॅटी लिव्हर आहे, अशा लोकांनी पेन किलर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावेत. दुसरं म्हणजे ज्या लोकांचं वय 65पेक्षा जास्त आहे किंवा ज्या लोकांना दारू पिण्याचं व्यसन आहे किंवा ज्या लोकांना हृदयविकाराशी संबंधित आजार आहेत, या लोकांनी सुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्यानेच पेनकिलर घ्यायचे आहेत, कारण परमनंट डॅमेज होऊ शकतो. लिव्हर, किडनी, हार्टचं सुद्धा आतड्यांमध्ये परफोरेशन होऊ शकतं. म्हणून पेन किलर घेताना ह्या लोकांनी 10 वेळा विचार करणं गरजेचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे की कशा पद्धतीने आपल्याला हे पेन किलर्स घ्यायचे आहेत. आणखी तुम्हाला एक सांगायचं राहिलं की ज्या लोकांना टीबीची औषधं चालू असतील किंवा काही दुसऱ्या प्रकारची अँटीबायोटिक चालू असतील तर ह्या पेनकिलर्समुळे ह्या अँटीबायोटिकमध्ये इंटरॅक्शन होऊन तुमच्या शरीरावर दुष्परिणाम होऊन आणखी तिथे प्रॉब्लेम होऊ शकतात. जसे की टीबीच्या औषधांमुळे पेनकिलर म्हणजे पॅरासिटामॉल जर तुम्ही घेत असाल तर लिव्हर डॅमेज होण्याची शक्यता जास्त असते. किंवा ज्या लोकांना हायर अँटीबायोटिक चालू असतील आणि त्याच्यात हेवी डोसमध्ये जर पेनकिलर घेत असतील तर किडनी डॅमेज होण्याची शक्यता असते. तर हे झालं ऑर्गन डॅमेजबद्दल. पेन किलर घेण्याच्या आधी काय काळजी घ्यायची किंवा प्रिकॉशन घ्यायचे जेणेकरून आपल्याला साईड इफेक्ट होणार नाहीत. एकतर आपल्याला डॉक्टरांच्या सल्ल्यानेच पेन किलर घ्यायचे आहेत. 5 ते 7 दिवसांपेक्षा जास्त दिवस घ्यायचं नाही. पेन किलर घेण्याच्या आधी आपल्याला अँटॅसिड किंवा PPI agent असतात, जे पॅन्टोप्रोझॉल किंवा पॅन-डी टॅबलेट किंवा ओमिप्रेझॉल जी औषधं असतात ज्याने आपली ॲसिडिटी कमी होते ती आधी औषधं घ्यायची. त्यामुळे तुमच्या रक्तातील किंवा जठरातील ॲसिड वाढणार नाही आणि तुम्हाला पेनकिलरचा साईड इफेक्ट होणार नाही. तर आपल्याला अँटॅसिड घ्यायचं आहे. नंतर जेवण करायचं आहे. जेवण केल्यानंतरच आपल्याला पेनकिलरचा जो ठराविक डोस दिलेला आहे तो घ्यायचा आहे, जेवणानंतर घ्यायचा आहे. तुम्हाला जर मस्क्युलर क्रॅम्प्स किंवा पेन होत असेल तर तुम्ही तिथे लोशन, जेली किंवा क्रीम किंवा स्प्रे पेनकिलरचे मिळतात तसे तुम्ही वापरू शकतात. लोकल ॲप्लिकेशन वापरले तर तेवढे दुष्परिणाम होणार नाहीत. ओव्हरडोस आपल्याला घ्यायचा नाही, ठराविक डोसमध्ये आपल्याला पेनकिलर घ्यायचे आहेत आणि डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. जे लोक दीर्घकाळापासून जर पेनकिलर घेत असतील, जसे की निमुसलाइड आता बंद झालेली आहे किंवा Combiflam, Voveran, Dynapar जर घेत असतील तर त्यांनी एकदा त्यांचे किडनी फंक्शन टेस्ट करून घेणं गरजेचं आहे. जे लोक पॅरासिटामॉल घेत असतील, Crocin जास्त दिवसापासून घेत असतील तर त्यांनी लिव्हर एन्झाईमची टेस्ट करणं गरजेचं आहे, लिव्हर फंक्शन टेस्ट करून घेणं गरजेचं आहे आणि तुम्ही डॉक्टरांचा सल्ला प्रत्येक पेन आल्यानंतर घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला घातक असे परिणाम होणार नाही. जर पेन किलरबद्दल ही माहिती तुम्हाला फायदेशीर वाटत असेल तर नक्कीच शेअर करा, आवडले असल्यास लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, आनंदी राहा आणि मस्त राहा. काही प्रश्न असतील पेन किलरबद्दल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. Take care, bye.